नमस्ते फ्रेंड्स, आज आपण शेजवान बटर चकली बनवतोय. ना भाजणी बनवायचं टेन्शन, ना पीठ शिजवायचं. मस्त खुसखुशीत अशी लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची अशी शेजवान चकली रेसिपी आज आपण बनवतोय. प्रवासात खाऊ म्हणून नेऊ शकतात किंवा बाजारातून महागड्या किमतीला विकत घेण्यापेक्षा घरीच आज आपण शेजवान बटर चकली बनवणार आहोत. अजिबात चकली ही तेलकट होत नाही, तुकडे पडत नाही. अगदी 10 मिनिटांमध्येच या चकल्या बनवून तयार होतात. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. शेजवान बटर चकली बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे जाड तळाचा असा. ज्या भांड्याने किंवा वाटीने तुम्ही साहित्य मोजून घेणार आहात त्याच भांड्याने किंवा वाटीने इथे 1.5 वाटी पाणी किंवा 1.5 भांडं पाणी या पॅनमध्ये घालून घ्यायचंय. त्यानंतर 2 चमचे असं बटर घालायचं आहे. पिठाचे प्रमाण मोजण्यासाठी इथे तुम्हाला एकच भांडं किंवा एकाच वाटीचा वापर करायचा आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला शेजवान चटणी अशी घालून घ्यायची आहे. साहित्यांचं प्रमाण मोजण्यासाठी तुमच्या घरातील कोणतीही वाटी किंवा कुठलंही एक प्रकारचं भांडं फिक्स करायचं आहे आणि त्याच इथे भांड्याने किंवा वाटीने साहित्य मोजून घ्यायचंय. म्हणजे चकली बनवताना अजिबात गडबड होणार नाही किंवा सुकणार देखील नाही. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव किलो असा बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक देखील फिरवून घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने तुम्ही रवा घेतला त्याच वाटीने किंवा भांड्याने इथे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि पुन्हा त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचंय. या तीनही साहित्यांचं आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. शेजवान चटणीमध्ये मीठ असल्यामुळे आपण यामध्ये एक्स्ट्राचं मीठ घातलेलं नाहीये, तरी पण तुम्हाला जर का मीठ आवश्यक वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे संपूर्ण साहित्य अगदी गॅसची फ्लेम कमीत कमी करायची आहे आणि त्याच गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला हे संपूर्ण साहित्य असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग हे पीठ तळाशी लागू शकतं, करपूही शकतं. म्हणून शक्यतो आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं. अगदी पटापट आपल्याला हे पीठ असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर का काही गाठी किंवा गुठळ्या झाल्या असतील तर त्या कलथ्याच्या मदतीने मिक्स करताना अशा मोडून घ्यायच्या आहेत. 5 ते 10 मिनिटं आपल्याला यावरती असं झाकण ठेवून हे पीठ आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण या पॅनमध्ये 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा अर्धी वाटी गरम पाणी घालायचंय. म्हणजे सुरुवातीपासून इथे मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे जे पीठ आहे ना सर्व ते छान असं मिक्स करून घ्यायचंय कलथ्याच्या मदतीने. मिक्स करून घेतल्यानंतर गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे पीठ पुन्हा असं वाफेवर झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हे पीठ छान भिजलं देखील जातं आणि चकल्या आपल्या अतिशय मौसूद अशा बनवून तयार होतात. पीठ थोडंसं कोमट असतानाच, एकदम थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे सर्वच पीठ असं काढून घ्यायचं आहे आणि हातांना सहन होईल या पद्धतीने हे संपूर्ण पीठ अगदी मौसूद आपल्याला मळून मळून घ्यायचे.
त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्यांचे इथे परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. पाव किलोच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य इथे आपण वापरलेलं आहे. शेजवान बटर चकली बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. याआधीही मी आपल्या चॅनेलवरती बऱ्याच प्रकारच्या चकली रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्या जर का तुम्ही पाहिल्या नसतील तर मी डिटेल रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघाल. आता आपल्याला हे पीठ छान असं मळून झाल्यानंतर अशा प्रकारचा चकली साचा इथे वापरायचा आहे. चकली साच्याची जी करकरी बाजू असते ना, तर ती खालच्या बाजूने करायची आहे आणि प्लेन बाजू जी असते ती आतल्या बाजूने करायची, म्हणजे चकलीला काटेही खूप सुरेख येतात. चकली साच्यामध्ये जितकं मावेल तितकं पीठ घालून घ्यायचंय. या पद्धतीने बनवलेली चकली अतिशय खुसखुशीत बनून तयार होते, शिवाय अजिबात तेलकटही होत नाही. सुट्टीतल्या मुलांसाठीचा अतिशय मस्त असा हा शेजवान चकलीचा खाऊ देखील बनवून तयार होतो. आता या साच्यामध्ये जितकं मावेल तितकं मी पीठ घालून घेतलेलं आहे आणि बाकीचं जे उरलेलं पीठ आहे ना ते पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ हवेने सुकणार नाही. आता एका ताटामध्ये अशा पद्धतीने या ज्या चकल्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अतिशय मस्त अगदी तुकडे न पडता आपली इथे चकली बनवून तयार झालेली आहे. काटे तर पहा अतिशय मस्त असे आलेले आहेत, परफेक्ट. हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही या चकल्या अशा पाडून घेऊ शकता. चटपटीत अशी ही शेजवान बटर चकलीची रेसिपी या सुट्टीमध्ये तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय आवडीने ही चकली संपवतात. बनवायला तर खूपच सोपी आहे, शिवाय 10 ते 15 मिनिटांमध्येच ही चकलीचं पीठ बनवून तयार होतं. सांगितलेल्या परफेक्ट साहित्यांचं प्रमाण तुम्हीही घ्या आणि तुमची ही चकली अशी मस्त बनवून तयार होईल अगदी झटपट. सेम पद्धतीने इथे मी 7 ते 8 चकल्या एकाच वेळेला पाडून घेत आहे. असं केल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि चकल्या देखील हवेने सुकत नाही. चकल्या बनवण्याच्या अगोदरच मी गॅसवरती पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता लगेचच या चकल्या तळून देखील पाहूयात. तर चकल्या तळण्यासाठी असा पसरट आकाराचा पॅन ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं ना की या चकल्या एकाच वेळेला 4 ते 5 आपल्याला तळता देखील येतात. कढईमध्ये काय होतं ना की ह्या चकल्या ज्या आहेत ना त्या अगदी त्यांची गर्दी होऊन जाते आणि तेलाचं तापमान थंड होऊन या चकल्या व्यवस्थित अशा तळल्या देखील जात नाहीत. त्यामुळे शक्यतो चकल्या तळण्यासाठी असा पसरट आकाराचा पॅनचा वापर करायचा आहे. कलथ्याच्या मदतीने हळूवार पद्धतीने या चकल्या या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि तेल अगदी कडकडीत खूप जास्त गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम करून घ्यायचं. आणि चकल्या तळताना मात्र अगदी महत्त्वाची स्टेप म्हणजे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला ह्या ज्या चकल्या आहेत ना त्या तळून घ्यायच्या आहेत. फास्ट गॅसवर चकल्या तळल्या तर त्या आतमध्ये कच्च्या राहतील किंवा मऊ पडतील आणि तेलही शोषून घेतील, त्यामुळे चकल्या तेलकट होण्याची दाट शक्यता असते. म्हणून शक्यतो चकल्या या अगदी कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे या चकल्यांवरचा फेस कमी झाला ना की मगच आपल्याला या चकल्या कढईमधून किंवा पॅनमधून अशा बाहेर काढून घ्यायच्या आहेत.
आता तुम्ही पाहू शकताय की फेस इथे पूर्णपणे कमी झालेला आहे आणि चकल्या मस्त आपल्या इथे तळल्या देखील गेलेल्या आहेत. आता मी या चकल्या लगेचच पॅनमधून अशा बाहेर काढून घेते. खूप जास्त डार्क रंगावरतीही या चकल्या तळायच्या नाहीत, नाहीतर मग त्या करपट देखील लागतात. पॅनमधून अशा ह्या चकल्या बाहेर काढल्यानंतर त्यांचं पूर्णपणे तेल निथळवून घ्यायचं आहे. चकल्यांचा आकार तर पहा, रंग तर अप्रतिम असाच आलेला आहे आणि काटेदार अशी चकली आपली बनवून तयार झालेली आहे मस्त. अजिबात तेलकट देखील होत नाही. तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये किंवा सुट्टीमध्ये मुलांसाठी असा शेजवान बटर चकलीचा खाऊ नक्कीच बनवा. त्याचबरोबर रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती मी भरपूर चकली रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.